लक्षवेधी क्रमांक 1 मुरजी पटेल साहेब.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 12, 14 से 12.
मुरजी पटेल. लक्षवेधी क्रमांक 1.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय,
हा, मुरजी पटेल साहेब.
अध्यक्ष महोदय, अंधेरी पूर्व पश्चिम जोडणारा हा अंधेरी पूर्वचा एकमेव सबवे आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हा सबवे गेला 50 वर्षापासून पाण्याखाली असतो.
उद्या घेऊ, उद्या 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 घेऊ आपण राहिलेले लक्षवेधी उद्या घेऊ, उद्या घेऊ.
अध्यक्ष महोदय,
अनेकांना संधी दिली, सगळ्या 100च्या 100 लोकांना संधी देऊ शकत नाही. मुरजी पटेल साहेब, लक्षवेधी सुरू.
अध्यक्ष महोदय, हा सबवे गेला 50 वर्षापासून पाण्याखाली असतो. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये अध्यक्ष महोदय 5 महिने पाऊस पडतो. अध्यक्ष महोदय, हा तिसऱ्यांदा सभागृहात मी लक्षवेधी लावली. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय उत्तर देत आहेत, त्याच्यानंतर काही कारवाई होत नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हा सबवेमुळे पाणी साचल्यामुळे माझी विधानसभेत जवळजवळ 30% भाग हा पाण्याखाली असतो. अध्यक्ष महोदय, नागरदास रोड असेल, गुंदेवली असेल, मोगरापाडा असेल, आंबावाडी असेल, हा पूर्ण भाग पूर्ण पावसाळ्यामध्ये पाण्याखाली असतो आणि सबवे भरल्यामुळे वाहतुकी कोंडी होत असतात. अध्यक्ष महोदय, माझी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती आहे, येणाऱ्या पावसाळ्याआधी हा सबवेचा कायमस्वरूपी तोडगा निघणार आहेत का? मंत्री महोदयांनी मला उत्तर द्यावं. अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सदस्यांनी मुरजी पटेलांनी हा मुद्दा खरंच 3 वेळा आणलेला आहे इथे आणि अतिशय गंभीर आहे. हा जो नाला आहे हा सबवेमधनं वाहतो अध्यक्ष महोदय आणि नेहमी तिथे पाणी साचतं, त्यावेळेस महानगरपालिका पंप लावते, ते पाणी काढते, तोपर्यंत वाहतूक बंद करतात वगैरे असे तात्पुरते उपाय केले जातात. अध्यक्ष महोदय, नाला रुंदीकरणासाठी जी सल्लागार कंपनी होती त्यांनी नाला रुंदीकरणासाठी पण अध्यक्ष महोदय सुचवलं होतं, पण नाला रुंदीकरण तिथे होऊ शकत नाही कारण घरं असल्यामुळे आणि ती घरं आता आपल्याला जमीनदोस्त करता येत नाही. तर तो एक विषय अध्यक्ष महोदय, म्हणून महानगरपालिका आणि IIT कडनं आपण एक सल्लागार समिती नेमली होती आणि त्यांनी आपल्याला असा दिलंय की 981 मीटर लांबीचा एक बंदिस्त नाला आपण तिथे टाकू शकतो, असा त्याचा पूर्ण त्यांनी अहवाल आपल्याला महानगरपालिकेला दिलेला आहे सल्लागारांनी. आणि तो अहवालानुसार त्याची आर्थिक बाजू तपासून, म्हणजे आर्थिक व्यवहार्यता किती आहे हे तपासून अध्यक्ष महोदय त्याच्यावर महानगरपालिका स्तरावर निर्णय घेण्यात येईल.
धन्यवाद. दिलीप लांडे साहेब.
हा,
महोदय, आर्थिक बाबू तपासतात. मुंबई महानगरपालिका एशियात मोठी महानगरपालिका अध्यक्ष महोदय, त्यांना आर्थिकची काय गरज आहे अध्यक्ष महोदय? पूर्ण त्यांना करायची मानसिकता नाही अध्यक्ष महोदय. ताई जे उत्तर देत आहेत त्याच्याशी मी समाधानी नाही. मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी जे त्यांना उत्तर लिहून देतात ते मंत्री महोदय बोलतायत. आर्थिकची गरज नाही. येणारा पावसाआधी कालावधी निश्चित करा अध्यक्ष महोदय. तुम्ही आदेश द्या, येणाऱ्या पावसाआधी हा सबवेचं सोल्युशन होणार आहेत का? मला तारीख सहित कालावधी ताई निश्चित करून आपण उत्तर द्यावं मला.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, याची जी कारवाई सुरू केलेली आहे महानगरपालिकेने सदस्यांना आणि अध्यक्ष महोदय आपल्यालाही 6 महिन्यामध्ये असं होणं शक्य नाही अध्यक्ष महोदय.
नाही, कालबद्ध
त्यामुळे ह्याच्या सगळ्या तांत्रिक बाजू तपासून, आर्थिक बाजू तपासून, त्याची व्यवहारता तपासून आपण महानगर
नाही, ही तीन वेळा त्यांनी लक्षवेधी याच्यामध्ये आलेले आहे.
नाला रुंदीकरणाचं सल्लागार होती त्यावेळेस आणि ते नाला रुंदीकरण झालं नाही अध्यक्ष महोदय. त्याच्यानंतर परत IIT तर्फे आणि मुंबई महानगरपालिकेने तांत्रिक सल्लागार नेमले, त्यांनी हा टनेलचा प्रस्ताव आता अध्यक्ष महोदय दिला आहे.